नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. लग्नानंतर जोडवे घालणे ही प्रथा असली तरी आता फॅशन बनली आहे. लग्न झाल्यानंतर महिला गळ्यात मंगळसूत्र आणि पायात जोडवी हे दागिने आवर्जून घालतात. पायामध्ये चांदीची जोडवी घातल्याने आरोग्याला देखील खूपच फायदे असतात. जोडवी घातल्याने तुमचे पायाचे सौंदर्यही खुलते. त्यामुळे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सध्या खूपच फॅशनमध्ये असलेले अतिशय सुंदर आणि फॅन्सी अशी जोडव्यांचे डिझाईन्स पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या इतर दागिन्याप्रमाणे पैंजण जोडव्यांमध्येही भरपूर डिझाईन्स पाहायला मिळतात. पूर्वीच्या काही जोडव्यांमध्ये फारशा डिझाईन्स नसायच्या. सिंपल दोन गोल रिंग स्वरूपात महिला जोडव्या घातल्या जायच्या. पण आता ह्या जोडव्यांमध्ये भरपूर डिझाईन्स आणि नाजूक पॅटर्नची जोडवे पाहायला मिळतात आणि नाजूक जोडवी घातल्याने तुमचे पायही खूपच नाजूक दिसतात. वेगवेगळ्या कलरचे स्टोन आणि कटवर्क डिझाईन्समध्ये ह्या फॅन्सी जोडवी घातल्यामुळे तुमच्या पायाचेही सौंदर्य खुलते. जर तुम्हाला मोठ्या आकाराच्या जोडव्या नको असतील तर तुम्ही अशा फ्लॉवर डिझाईनच्या वेगवेगळ्या कलरचे स्टोन असलेल्या जोडव्या घेऊ शकता. तसेच सध्या वेगवेगळ्या कलरचे रंगीबेरंगी क्रिस्टल स्टोन असलेल्या जोडव्यासुद्धा फारच ट्रेंडिंगमध्ये आहेत. ह्या जोडव्या तुम्ही खास प्रसंगी, लग्नामध्ये तसेच वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये सुद्धा घालू शकता. अतिशय सुंदर सुंदर डिझाईन्स तुम्हाला पाहायला मिळतात. सध्या जोडव्यांमध्ये अशा रोज गोल्ड जोडव्यासुद्धा खूपच फॅशनमध्ये आहेत. जर तुम्हाला गोल्डन टचअपच्या जोडव्या हव्या असतील तर तुम्ही अशाही डिझाईनच्या जोडव्या घेऊ शकता. सध्या जोडव्यांमध्ये अतिशय सुंदर सुंदर शेप आणि डिझाईन्स पाहायला मिळतात. ह्या जोडव्या ॲडजस्टेबल असल्याने पायाला चमकदार लुक देण्यासाठी उत्तम असतात. सिंगल रिंगची डिझाईनही खूपच सुंदर दिसते. तुम्ही अशा डिझाईन्समध्येही डेली वेअरसाठी घेऊ शकता. ह्या डिझाईनची हेवी जोडवी घातल्याने तुमचे पाय भरलेले दिसतात आणि पैंजण न घालताही तुमचे पाय उठून दिसतात. जर तुम्हाला सुद्धा नवीन जोडवी घ्यायची असेल तर तुम्ही अशा ट्रेंडिंग पर्ल स्टाईलच्या किंवा क्रिस्टल स्टोन असलेल्या जोडव्या तुमच्यासाठी घेऊ शकता. जर तुम्हाला सुद्धा आज मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या फॅन्सी जोडव्यांच्या डिझाईन्स आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.